Welcome parents, first डेचे चॅलेंज स्वीकारण्यासाठी रेडी आहात? तर आजचे टास्क आहे, तुमच्या मुलाला तुमचं प्रेम समजतंय का? येस, आपण दिवसभर प्रेम दाखवतो, पण कधी विचार केलाय का त्यांना हे प्रेम खरंच जाणवतंय का? तुमचं प्रेम म्हणजे काय असतं? ॲक्ट ऑफ सर्व्हिस म्हणजे त्यांची काळजी घेणं, वेळेत जेवण देणं, त्यांच्यासाठी धावपळ करणं. पण त्यांच्यासाठी प्रेम म्हणजे काहीतरी वेगळं असेल. सपोज कदाचित फक्त एक मिठी हवी असेल किंवा दोन मिनिट त्यांचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकणं असेल. तर लव्ह लँग्वेज जर जुळत नसेल तर प्रेम असूनही ते पोहोचत नाही. तर प्रेम दाखवा, पण त्यांच्या भाषेत. तर मग रुपाली, त्यांची भाषा म्हणजे कुठली आणि काय? तर फाईव्ह लव्ह लँग्वेजेस असतात, ते खाली कॅप्शनमध्ये रीड करा. महत्त्वाचं आहे की कधी कधी आपण आपल्या पद्धतीने प्रेम दाखवत असतो, पण समोरचा त्याला प्रेम म्हणून ओळखतच नसेल, ओळखतच नाही. उदाहरणार्थ, तुम्ही दिवस रात्र त्यांच्या मागे पुढे करत असतात, ॲक्ट ऑफ सर्व्हिस, पण त्यांच्यासाठी तुमचं दोन मिनिट दोन मिनिट वेळ हवा असेल, quality time, love language different. तर मग पॅरेंट्स, प्रेम दाखवा पण त्यांच्या भाषेत. तुमचं प्रेम त्यांच्यापर्यंत पोहोचतंय ना हे समजून घ्या, कारण मुलांच्या मनाला प्रेम समजलं तरच ते खरं प्रेम असतं. तर तुमच्यासाठी प्लॅन ऑफ ॲक्शन आहे, आज आणि उद्या आपल्या मुलाला ऑब्झर्व करा आणि त्यांची लव्ह लँग्वेज शोधून काढा. कमेंट करा, I love my son, I love my daughter. आपण परवा भेटूयात. दोन दिवस तुम्हाला प्लॅन ऑफ ॲक्शनसाठी वेळ देते आणि हा व्हिडिओ सगळ्या अदर पालकांना पण शेअर करा, त्यांनाही त्यांच्या मुलाला समजायला हेल्प होईल. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्लॅन ऑफ ॲक्शन.